नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते आहे सार्वजनिक बांधकाम विभाग यामध्ये एका पदाची merit list जाहीर करण्यात आलेली आहे. ही merit list कोणत्या पदाची लावण्यात आलेली आहे आणि कशा प्रकारची लावण्यात आलेली आहे याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, 12 डिसेंबर ते 28 डिसेंबरच्या दरम्यान PWDच्या वेगवेगळ्या पदांची परीक्षा या ठिकाणी झालेली होती आणि त्याची रिस्पॉन्स शीट पण तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेली होते. तर आता याचा निकाल लावण्यासाठी सुरुवात झालेली असून PWD मार्फत एका पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर बघा, हा निकाल कोणत्या पदाचा लावण्यात आलेला आहे. तर हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा संपूर्ण नॉर्मलायझेशन करून लावण्यात आलेला आहे. ठीक आहे. आणि तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतलेलं होते ते कोणत्या पदासाठी किती ऑब्जेक्शन आलेले होते आणि त्यामध्ये काय बदल करण्यात आलेला होता, पण हे पण मित्रांनो यांनी अगोदर जाहीर केलेलं आहे. तर हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदासाठी, लक्षात ठेवायचं, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदाचा निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे आणि इतर पदाचे निकाल मित्रांनो येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये जाहीर केला जाणार आहे. तर बघा, संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पदाचं नाव चेक करू शकता, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट. या ठिकाणी तुमचा अप्लिकेशन नंबर दिलेला आहे, तुमचा रोल नंबर दिलेला आहे, अप्लिकेशन नाव दिलेलं आहे, मार्क आफ्टर ऑब्जेक्शन म्हणजे तुम्ही जे ऑब्जेक्शन घेतलेलं होतं त्याचे एकूण मार्क्स या ठिकाणी दिलेले आहे आणि मार्क्स आफ्टर नॉर्मलायझेशन. तर मित्रांनो या ठिकाणी नॉर्मलायझेशनमध्ये विद्यार्थ्याचे मार्क्स वाढवण्यात आलेले आहे. बघा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता 166वरून 183 या ठिकाणी झालेले आहे. कोणाचे मार्क्स मित्रांनो या ठिकाणी कमी होतात आणि कोणाचे मार्क्स मित्रांनो या ठिकाणी वाढवल्या जाते. ठीक आहे, संपूर्ण निकाल या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पदाचं नाव लक्षात ठेवायचं मित्रांनो, सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदाचा निकाल या ठिकाणी सध्या जाहीर करण्यात आलेला आहे. सिरियल नंबर पाहू शकता 56,488. लक्षात ठेवायचा, 56,488 एवढे विद्यार्थ्यांनी यासाठी अर्ज भरला होता आणि एवढे विद्यार्थी यासाठी परीक्षा देणार होते. त्यामध्ये काही विद्यार्थी अबसेंट पण असेल. तर संपूर्ण निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मार्क आफ्टर ऑब्जेक्शन 40 आणि नॉर्मलायझेशन नंतर 24. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी काही विद्यार्थ्यांचे मार्क्स कमी पण होतात. ठीक आहे, काही विद्यार्थ्यांचे मार्क्स वाढतात आणि काही विद्यार्थ्यांचे मार्क्स या ठिकाणी कमी पण होतात. काय मित्रांनो, तुम्ही जर सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट ग्रुप सीसाठी जर एक्झाम दिलेली असेल तर आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर उर्वरित जे पदे आहे, ग्रुप डीचे आहे, सिनियर क्लर्क आहे, स्टेनोग्राफर हायर ग्रेड आहे. ठीक आहे मित्रांनो, बाकीचे उर्वरित पदे आहे याचा निकाल पण या ठिकाणी लवकर जाहीर केला जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण मित्रांनो या ठिकाणी निकालाची यादी दिलेली आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचे. एकूण 13 संवर्गासाठी या ठिकाणी भरती निघालेली होती आणि आता सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. ठीक आहे, संपूर्ण merit list मित्रांनो या ठिकाणी लावण्यात आलेली आहे. तर मित्रांनो याचा अंतिम जो कट ऑफ आहे हा नंतर लावला जाणार आहे. तर कट ऑफनुसार विद्यार्थ्याची निवड यादी लागेल आणि निवड यादी लागल्यानंतर तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केल्या जाणार आहे. पण मित्रांनो हे संपूर्ण प्रक्रिया पूर्ण निकाल लागल्यानंतरच होणार आहे.
ठीक आहे मित्रांनो, सध्या फक्त सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट याच पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हे संपूर्ण जर merit list तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही सोमेश्वर नोकरी संदर्भात टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक हे तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि मित्रांनो, इतर पदाचा निकाल हा 1-2 दिवसात लागणार आहे. निकाल लागल्याबरोबर त्यावर व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.